नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सावता काळे, कृषी पदवीधर. मी आज अ, आडसाली दोनशे पासष्ट सहा जूनची लागवड या प्लॉटमध्ये उभा आहे. अ, आपल्यासमोर प्लॉटची कंडिशन कशी आहे हे दिसत असेल. अ, एक पन्नास दिवस पूर्ण झालेले आहेत, पण झालंय कसं किंवा अ, मागचे सात आठ दिवस झालेत की अ, भरपूर पाऊस चालू आहे, रिमझिम रिमझिम पाऊस चालू झाला. त्यामुळे काय झालं की जसा पाहिजे तसा फुटवा दिसत नाही. मराठवाड्यात अ, बऱ्याच शेतकऱ्यांना अ, आडसाली या लागवडीत भरपूर समस्या येतात. त्यात अ, गाभेमरीची समस्या असेल किंवा मग अ, फुटवे कमी निघायची समस्या असेल, तर अशा समस्यांना तोंड कसं द्यायचंय, त्यासमोर कसं जायचंय, यासाठी हा व्हिडिओ काढत म्हणजे काढ बनवत आहे. तर आपल्यासमोर बघू शकतात की सध्याच्या कंडिशनला फुटवा मेन फुटवा आहे, त्याच्या बाजूला एक दोन एक दोन फुटवे निघलेले दिसत आहे. तर आज अ, या प्लॉटमध्ये आम्ही जेठा खुडायचं काम अ, करत आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता मध्ये पूर्ण अ, पूर्णपणे जेठा खुडायचं काम चालू केलेलं आहे आणि याचा जेठा पूर्ण खोडलेला आहे. तर जेठा खोडल्याने काय होईल की जिथं एक दोन एक दोन दोन तीन फुटवे आहेत, तर ह्या फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी जेठा खुड अ, खुडायचं नियोजन इथे आम्ही करत आहोत. तर अ, नक्कीच जेठा खुडल्यानंतर फुटव्यांची संख्या जास्त होईल आणि फुटवे जर जास्त झाले तर उत्पन्नात पण अ, वाढ झालेली तुम्हाला अ, म्हणजे बघायला मिळेल. तर जेठा कसा खुडवायचा, म्हणजे जेठा कसा काढायचा, मी तुम्हाला अ, तुमच्यासमोर दाखवतो. अ, तुम्ही इथं बघू शकता, हा जो मेन कोंब आहे हा जेठा असतो, म्हणजे ऊसाचा सुरुवातीला जो कोंब येतोय हा जेठा असतो. तर हे खुडायचा कसा, की याच्या वर असं पानावर धरायचं, आ- ज्या साईडला तो वाकलाय त्याच्या अपोजिट साईडला त्याला असा झटका द्यायचा. झटका दिल्यानंतर हा जेठा तुम्हाला अ, खुडलेला अ, व्यवस्थित अ, एका झटक्यामध्ये तो खुडला पाहिजे. तसं केल्यानंतर नक्कीच वाढ होईल. जर व्हिडिओ आहे आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी झिरो सहा. अ, पाच ते सहा या टायमात तुम्ही मला कॉल करू शकता. धन्यवाद.